मी एक दोन दिवसापूर्वी बिबवेवाडीमध्ये जे गुन्हेगारांवर जी ॲक्शन घेतली ती मी पोलीस आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करेन, तिथल्या PIचं बी अभिनंदन करेन. जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हणलं पाहिजे. आणि जी मी तुमच्या माध्यमातून समाजामध्ये आम्ही बोलतो त्यावेळेला लक्षात आलं की पुण्यात ज्या 70 टोळ्या आहेत त्या गुन्हेगारी टोळ्या आहेत आणि गुन्हेगारी टोळ्या आता जमिनीचे व्यवहारच दिसतात. आणि काही बिल्डर लोक सगळेच ना, काही बिल्डर लोक पूर्वी ह्या सगळ्या गुन्हेगारांना मटकेवाले, अड्डेवाले हे पैसे पुरवायचे, आता बिल्डर लोक पुरवतात. आणि सगळे बिल्डर लोक राजकारणी लोकांना हाताला धरून गुन्हेगारी बिल्डर आणि सगळ्यांनी एकत्र मिळून पुण्यामध्ये जी दादागिरी चालवली आणि खाली छोटी छोटी पोरं आहेत ती आकर्षण बघून छोटी छोटी पोरं बिघडायला लागले. त्याची जबाबदारी कोणाची तर राज्यकर्त्यांची. आणि मग काल खासदार गेले, आमदार गेले, मंत्री गेले, पण उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. Dhangekar नालायक आहे, Dhangekar वाईट आहे, पण तुम्ही Dhangekar नालायक आहे, नालायक माणसाचं ऐकून तुम्हाला जावं लागलं हे त्यांच्या दृष्टीने. पण याच्यामध्ये उशिरा सुचलेलं शहाणपण. पण ह्या ज्या टोळ्या आहेत, ह्या कोथरूडच्या ज्या टोळ्या आहेत ते मोहोळांच्या किती आणि दादांच्या किती ह्याचाही खुलासा पोलिसांनी केला पाहिजे. आता हे दर ह्याच्या पुढं गुन्हेगारांसाठी कोणी फोन केला एक रजिस्टरच पोलिसांनी ठेवलं पाहिजे. एखाद्या गुन्हेगारासाठी फोन आला की त्याचं नाव लिहिलं पाहिजे. माझी